राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त नव्वद सेकंदात. आपल्या तिजोरीत खूप पैसे नाहीत, पण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था भक्कम. दोन हजार तीस पर्यंत एक ट्रिलियन डॉलर्सचा टप्पा गाठणार, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. कुंभमेळ्यासाठी पंचवीस हजार कोटी रुपये दिले, तुमचा उत्सव आहे, पण एवढा निधी कशाला? इम्तियाज जलीलांचा नाशिकमधून संतप्त सवाल. एकोणीस डिसेंबरला सर्वात मोठा राजकीय भूकंप, मराठी माणूस भारताचा पंतप्रधान होणार, पृथ्वीराज चव्हाणांचं भाकीत. मतभेद असावे, मनभेद नसावे, भुजबळांवरील शस्त्रक्रियेनंतर बाळा नांदगावकरांनी घेतली भेट. पोस्ट शेअर करत म्हणाले, प्रवाह विरोधात जाऊन लढणारे भुजबळ साहेब वयाच्या या टप्प्यातही लढवय्ये. शक्तिपीठ महामार्ग बदलणार, नागपूर ते गोवा नाही तर नवा मार्ग सोलापूर आणि सांगलीतून जाणार, फडणवीसांची माहिती. मुंबई पुणे प्रवास अवघ्या नव्वद मिनिटात होणार पूर्ण, सकाळी चहा घेतल्यावर नाश्तापर्यंत पुण्यात पोहोचाल, नितीन गडकरींचा मास्टर प्लॅन. कोल्हापुरात शंभर कोटीतून साठ कोटींचे सुद्धा रस्ते होणार नाहीत, महापालिका मतदान होईपर्यंत रस्ते टिकले तरी धन्यता, सतेज पाटलांचा हल्लाबोल. आता राजेश क्षीरसागरांचे चॅलेंज, कुठल्याही मंचावर या सर्व प्रश्नांना उत्तर द्यायची तयारी. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.